नमस्कार दोस्तों, Samrat News Network में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास खबर।
आमदार श्री प्रदिपजी जैस्वाल यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. आमदार साहेबांचा वाढदिवस मोठ्या थाटात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि कार्यकर्त्यांनी आमदार प्रदीपजी जैस्वाल यांना भेटून हार्दिक शुभेच्छा दिल्या. ठिकठिकाणी त्यांचे स्वागत समारंभ, केक कटिंग सोहळे आणि विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. आमदार जैस्वाल यांनी उपस्थितांचे आभार मानत सांगितले की, जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम हीच माझी खरी ताकद आहे. समाजसेवा आणि विकासाच्या कार्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. कार्यक्रमादरम्यान वातावरण जयजयकार आणि शुभेच्छांनी दुमदुमून गेले. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वत्र त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.